सरकारकडून आता कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून टॅक्सी आणि रिक्षा चालकांना भेट देण्यात आली आहे. राज्य सरकारनं ऑटो रिक्षा आणि टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन केलेलं आहे आणि यासाठी जवळपास पन्नास कोटी रुपयांची तरतूद केल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय.
टॅक्सी रिक्षा ड्रायव्हरचे जे काही मुलं आहेत, जे शिकलेली आहेत, स्किल्ड आहेत, त्यांना देखील नोकऱ्या देण्यासाठी आज आपण जर्मनी बरोबर एक करार केला आहे. चार लाख लोकांना नोकऱ्यांची तिकडे जागा आहे आणि त्यामुळे त्याचा देखील फायदा होईल. आणि या महामंडळामध्ये तात्काळ ज्याला दुखापत होईल त्याला तात्काळ पन्नास हजार रुपये देण्याचा एक प्रावधान केलेला आहे. त्याचबरोबर ही जी काही आरोग्य विमा पॉलिसी जी आहे ही आणखी विस्तृत बनवण्याचा देखील विचार आहे.
सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कुणाल भोईटे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा निर्णय ऑटो रिक्षा आणि टॅक्सी चालकांसाठी एक भेट म्हणावी लागेल.
नक्कीच तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर रिक्षावाला मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वारंवार म्हटलं जात आहे आणि याचसाठी मुख्यमंत्र्यांकडून रिक्षा चालकांसाठी एक वेगळी भेट दिलेली आहे. कल्याणकारी महामंडळाची स्थापना जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि त्याचसोबत पन्नास कोटींचा निधी तरतूद करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे त्रेसष्ट वर्षांवरील जे काही रिक्षा चालक असणार आहेत त्यांना ग्रॅज्युएटी देखील मिळणार आहे. मात्र त्यासाठी रिक्षा चालकांना दर महिना पंचवीस रुपये म्हणजे वार्षिक तीनशे रुपये भरायचे आहेत आणि उर्वरित रक्कम जी आहे ती सरकारकडून दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे जे रिक्षा चालक आहेत म्हणजे ज्यांचा हातावर पोट आहे, रिक्षा टॅक्सी चालक, या सर्वांच्या मुलांसाठी शिष्यवृत्तीची देखील तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे ऐतिहासिक निर्णय म्हणावा लागेल. माझ्यासोबत काही रिक्षा चालक या ठिकाणी जोडले गेलेले आहेत. ताई, काय सांगाल, मुख्यमंत्री रिक्षावाले आहेत आणि रिक्षावाल्यांसाठी एवढी महत्वाची जी निर्णय आहे तो मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे?
मुख्यमंत्री साहेबांना पहिला माझा नमस्कार. मुख्यमंत्री साहेबांचे खूप खूप आभार. जे रिक्षावाल्यांच्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी जे काही केलेलं आहे ते बरोबर आहे, जे करतात ते सुद्धा बरोबर आहे, आम्ही त्याच्यात खुश आहोत. पण मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे माझी की जी रिक्षावाल्यांच्यावर जी फाईन बसली गेलेली आहे, पंधरा पंधराशे रुपयाचा फाईन मारतायत, जी आमची चूक आहे त्यांना मारू द्या, पण ओव्हरशीटला ठीक आहे, चला तुमच्या नियमाने मारता, पण ज्या ओव्हरशीट नसताना सुद्धा ज्या फाईन मारलेल्या आहे नो एंट्रीच्या मना कुठं उभ्या करणार गाड्या आम्ही लोक सांगा. त्या मुख्यमंत्री साहेबांनी फाईन तेवढी आमची माफ केली पाहिजे.
काका, मुलांसाठी शिक्षणाची तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्रेसष्ट वर्षांवरील जे काही रिक्षा चालक आहेत त्यांना ग्रॅज्युएटी देखील मिळणार आहे.
मी अगोदर मुख्यमंत्री साहेबांचा आभार व्यक्त करतो, त्यांनी ही चांगली स्कीम काढली आहे. परंतु मुख्यमंत्री साहेबांशी मी हात जोडून विनंती करतोय की जे पंधराशे, दोन हजार, पाचशे, हजार असा फाईन हवालदार लोक मारताय, ते रिक्षावाल्यांना आत्महत्या करायची वेळ आलेली आहे.
मी मुख्यमंत्री साहेबांना तुमच्या अ, याद्वारे अ, विनंती करतो की साहेब, रिक्षावाल्यांच्या फाईन माफ करा. जे एक एक रिक्षावर एक लाख, दीड लाख, दोन लाख फाईन झालेला आहे, रिक्षावाला कुठून भरणार आहे? आम्ही लोन भरणार का आमच्या घरी पैसे देणार का तुमचं फाईन भरणार? युपी मध्ये बघा, योगी साहेबांनी.
नक्कीच तेजस.
अगदी कुणाल, या ऐतिहासिक निर्णयाचं आता रिक्षा आणि टॅक्सी चालकांनी स्वागत केलेलं आहे. धन्यवाद माहितीसाठी आणि अर्थातच या प्रतिक्रियांसाठी.